वाघ्याच्या समाधीचा वाद चिघळला. छत्रपती आणि Holkar आमने सामने. वादात संभाजी ब्रिगेड आणि संभाजी भिडेंची उडी. रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी असावी किंवा नाही यावरून सध्या महाराष्ट्रात वाद पेटलाय. दोन्ही बाजूंकडून यावर पुरावे देण्याची चढाओढ सुरू आहे. त्यातच Holkar घराण्याचंही नाव आलंय. त्यामुळे आता या वादावर होळकरांच्या वंशजांनी घराण्याची भूमिका स्पष्ट केली आहे.
कुठल्याही ऐतिहासिक संदर्भ नाही आहे की तिथं वाघ्या कुत्र्यांनी शिवाजी महाराजांना ज्यावेळी अग्नी दिली तर त्यांनी उडी मारली. एक ही महाराष्ट्रातल्या इतिहासकाराने, मग ते डाव्या विचाराचे असतील, उजव्या विचाराचे असतील किंवा सेंटर विचाराचे इतिहासकार असतील, एकही इतिहासकारांनी सांगितलं नाही की आपल्याकडं वाघ्या कुत्र्याचे एव्हिडन्स आहेत.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
Sambhajirajeंची स्वतःची सुद्धा हीच भूमिका आहे की जे सत्य आहे ते समोर आलं पाहिजे. माझी तीच भूमिका आहे. आमच्या समाजाच्या अस्मिता त्या स्मारकाशी जुडलेल्या आहेत. त्यामुळं इतर ज्या संघटना आहेत, ज्या संघटनांनी ह्याच्यात टोकाची भूमिका घेतली आहे, त्यांना आमचं हेच म्हणणं आहे की तुम्ही टोकाची भूमिका घेऊ नये, समाजाची भावना दुखावली जाईल किंवा मनाने आतेताई प्रकार जो मागं घडला होता तसा कुठलाही प्रकार रायगडावर घडू नये. सगळ्यांनी सामोपचाराने एक समिती बनवावी आणि त्या समितीच्या माध्यमातून जो काही योग्य निर्णय असेल तो सगळ्यांनी स्वीकारावा, त्याच्यात दोन्ही बाजू ऐकून घ्याव्यात.
वाघ्याचा इतिहास काय आहे पाहूया. वाघ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा निष्ठावान कुत्रा अशी वदंता. 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं तेव्हा वाघ्यानं चितेत उडी देऊन बलिदान दिल्याची वदंता. समाधीची प्रत्यक्ष उभारणी 20व्या शतकात झाली. समाधीला इंदूरच्या प्रिन्स तुकोजी होळकरांकडून निधी देण्यात आला. स्मारक ऐतिहासिक नव्हे तर लोकश्रद्धेचं प्रतीक आहे. यापूर्वीही 2011 मध्ये संभाजी ब्रिगेडकडून वाघ्याच्या पुतळ्यावर हल्ला करण्यात आला. भारतीय पुरातत्व विभागाकडे वाघ्याबाबत कोणतेही ठोस पुरावे नाहीत. तर दुसरीकडे संभाजी भिडे वाघ्या कुत्र्याला ऐतिहासिक संदर्भ असल्याचा पुरावा देत आहेत. त्यामुळे या वादात संभाजी ब्रिगेडनं आता उडी घेतली आहे. 1 मे पर्यंत रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवावा असा अल्टिमेटमच संभाजी ब्रिगेडनं राज्य सरकारला दिलाय.
Sambhajiraje भोसले जे बोलतायत ते चूक आहे, 100% चूक आहे. आहे वाचले मी, परंतु ती कथा सत्य आहे की वाघ्या कुत्र्यांनी चितेत उडी घेतली.
त्याचं स्मारक म्हणून ते केले. माणसं जेवढी एकनिष्ठ नसतात तेवढी कुत्री असतात. निदान आत्ताच्या युगात हो देशाशी असं एकनिष्ठ राहायचं आहे आपल्याला, याचं द्योतक म्हणून ते पाहिजेच.
मनोहर पंत उर्फ संभाजी भिडे किंवा पडळकर असतील, हे अज्ञानातून डोकं बधीर झाल्यासारखं त्या वाघ्या कुत्र्याचं समर्थन करतात. मनोहर पंत भिडे असेल किंवा इतर वाघ्या कुत्र्या समर्थक सगळी मंडळी सदाशिव पेठेतील दीड दमडीची पुस्तकं वाचून त्यांना खोटा इतिहास मान्य करायची सवय लागली.
औरंगजेबाची कबर तर कधी वाघ्याची समाधी. इतिहासातील जुने मुद्दे उकरून काढून त्याचं राजकारण केलं जात आहे आणि राज्यातल्या जनतेशी निगडीत अनेक महत्त्वाचे प्रश्न मात्र असेच वाऱ्यावर सोडले जात आहेत. यातून राज्य सरकार काय निर्णय घेणार आणि विविध संघटनांनी दिलेल्या अल्टिमेटमवर काय तोडगा काढणार हेच पाहायचं. Bureau report, Saam TV.